हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आपण 2024चा शारदीय नवरात्रोत्सव साजरा करत आहोत, देवीचा जागर करत आहोत. 3 दिवसापासून 4 दिवसापासून आपण आई भगवतीच्या वेगळ्या वेगळ्या स्वरूपांची पूजा करत आहोत. उद्या आपली नवरात्रीची 5वी माळ आहे. आपण प्रत्येक दिवशी नवरात्रीच्या नवदुर्गांपैकी प्रत्येकी एका स्वरूपाची पूजा करतो. नवरात्रीच्या 5व्या माळेला स्कंदमाता देवीची आपण पूजा करणार आहोत. नवरात्रीतील 5वा दिवस हा स्कंदमाता देवीला समर्पित आहे. दुर्गा देवीचे स्कंदमाता स्वरूप प्रेम आणि वात्सल्याचं प्रतीक मानलं जातं. स्कंदमाता कुमार कार्तिकेयांची माता असल्याची मान्यता आहे. कुमार कार्तिकेयांना स्कंद असं सुद्धा संबोधलं जातं, म्हणून देवीच्या या स्वरूपाला स्कंदमाता म्हटले जाते. कुमार कार्तिकेयांना देवासुर संग्रामात देवतांच्या सेनापतीची धुरा सांभाळली होती. स्कंदमाता चतुर्भुज आहेत, कुमार कार्तिकेय मातेंसोबत आहेत. तसेच देवींच्या हातामध्ये कमळाचं फूल आणि देवींचं वाहन सिंह आहे. स्कंदमाता सौरमंडळांची अधिष्ठात्री आहेत. पंचमी किंवा मातृत्व आणि मुलांची देवी म्हणून स्कंदमाता देवी ओळखल्या जातात. देवी स्कंदमातेंची 5व्या माळेला पूजा केली जाते. त्यांचं स्वरूप अगदी विलोभनीय आहे. त्यांना 4 हात आहेत, त्यापैकी 2 हातात कमळ धारण केलेलं आहे आणि इतर 2 हातांमध्ये पवित्र कमंडलू आणि घंटा आहे. त्यांना 3 डोळे आणि चमकदार रंग आहे. देवींनी भगवान कार्तिकेय किंवा स्कंददेवांना आपल्या मांडीवर घेतलेलं आहे, म्हणून त्यांना स्कंदमाता अशी पदवी मिळालेली आहे. त्यांचा आवडता रंग हिरवा असून त्यांचा आवडता खाद्यपदार्थ जो आहे तो केळी आहे. म्हणून नवरात्रीच्या 5व्या दिवशी नवदुर्गाच्या स्वरूपाला आपण केळी नैवेद्य स्वरूपात अर्पण करत असतो. देवी स्कंदमाता ही मातृत्वासाठी ओळखली जाणारी नवदुर्गेचं स्वरूप आहे. देवी स्कंदमाता जे आहे त्या मुलांची देवी म्हणजे बाळकांची देवी म्हणून ओळखल्या जातात. या दिवशी आपल्याला देवीची विशिष्ट प्रकारे पूजा करायची असते. आई स्कंदमातांची पूजा आणि उपासना केल्याने आपल्या मुलांना ज्ञानाची कधीही कमतरता पडत नाही. त्यांच्या शैक्षणिक आयुष्यात, नोकरीवर्ग आयुष्यात प्रगती होते. म्हणून प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी देवी स्कंदमातांची उपासना नवरात्रीच्या 5व्या माळेला आवर्जून करायची असते. देवीचं या दिवशी आपल्याला पंचोपचार पद्धतीने पूजन करायचं आहे. स्कंदमाता देवींची व्रत मुलांना दीर्घायुष्य मिळण्यासाठी अत्यंत फलदायी मानलं जातं. प्रत्येक आईच्या आपल्या मुलांसाठी असलेल्या मनोकामना या व्रताने पूर्ण होतात. घरात सुख, शांती, समृद्धी नांदते अशी मान्यता आहे. देवीचं पूजन करताना आई भगवतीला लाल रंगाचं फूल अर्पण करायचं आहे आणि प्रसादात आपल्याला आवर्जून केळीचा समावेश करायचा आहे.
त्याचबरोबर असं कुठलं वैवाहिक दाम्पत्य आहे ज्यांना संतती सुख अजून मिळालेलं नाही, त्यांनी आई स्कंदमाता देवींची आराधना आणि व्रत जर पाचव्या माळेला केलं तर त्यांना संतती सुखसुद्धा प्राप्त होतं. इतकं वैशिष्ट्यपूर्ण आई दुर्गा देवीच्या पाचव्या माळेचं स्वरूप आहे. या दिवशी ललिता पंचमीसुद्धा आहे. ललिता पंचमीच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या तल्लख बुद्धीसाठी आणि त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी अजून एक गोष्ट करायची आहे, ती आता आपण कशी करायची ते पुढे बघूया. आई स्कंदमातांची उपासना केल्यानंतर प्रत्येक आईने आपल्या बाळाला, आपल्या मुलाला मांडीवर घेऊन दर्भाच्या काडीने किंवा सोन्याची काडीने ती काडी मधात बुडवून आपल्या मुलांच्या जिभेवर ओम किंवा ऐम असा शब्द लिहायचा आहे. ही पूजा केल्याने प्रत्येक आईचं जे मूल आहे ते तल्लख बुद्धिवान होतं, त्याचबरोबर त्यांना विद्येत, नोकरीत प्रावीण्य मिळायला मदत होते. त्याचबरोबर मुलांना दीर्घायुष्यसुद्धा मिळतं. अत्यंत फलदायी अशी ही पूजा आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी, आपल्या मुलांच्या बौद्धिक विकासासाठी, त्याचबरोबर नोकरीत प्रावीण्यासाठी आई स्कंदमातेला नवरात्रीच्या पाचव्या दिवशी जरूर आवाहन करावं व त्यांची पंचोपचारे पूजा करून त्यांना केळी हा नैवेद्यरूपी प्रसाद अर्पण करावा. त्याचबरोबर ललिता पंचमी म्हणून आईने मुलांच्या जिभेवरती मधाच्या याने दर्भाच्या काडीने एमसुद्धा लिहावा. त्याबरोबरच ज्यांना संतती सुख नाही आहे किंवा ज्या मुलबाळ होण्यासाठी प्रयत्न करत आहेत अशा लोकांनीसुद्धा आई स्कंदमातांना आवाहन करण्याची गरज आहे. तर प्रत्येकाने ही सेवा नवरात्रीच्या पाचव्या दिवशी करायला विसरू नका, जेणेकरून आई स्कंदमाता तुमच्या सगळ्या मनातल्या चांगल्या इच्छा पूर्ण करेल. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला आवर्जून लाईक करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.